या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. धुळे शहरात वाहतूक पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून जोरदार कारवाई सुरू केली असून विनाकारण मोठा आवाज करणाऱ्या बुलेट, मोटरसायकल आणि इतर वाहनांवर कारवाईचा बडगा उचलण्यास सुरुवात केली. या विशेष मोहिमेमध्ये आतापर्यंत जवळपास चाळीस कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर जप्त करण्यात आले. याशिवाय तीस प्रेशर हॉर्न आणि पस्तीस फॅन्सी नंबर प्लेट्स देखील पोलिसांनी ताब्यात घेतले असून कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांकडून सुमारे तीस हजार रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आलेला आहे. बुलेट आणि इतर गाड्यांमध्ये परवानगी नसलेले जोरात आवाज करणारे सायलेन्सर आणि प्रेशर हॉर्न वापरण्याचं प्रमाण वाढलं असून त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. यामध्ये शाळकरी मुलं असो, वृद्ध, रुग्ण यांना याचा अधिक त्रास जाणवतो. फॅन्सी आणि नियमबाह्य नंबर प्लेट्समुळे क्रमांक नीट वाचता सुद्धा येत नाहीत. अशा विविध तक्रारींनंतर ही मोहीम सुरू करण्यात आली आणि त्यानंतर धुळे वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे आणि परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पाडण्यात आली. आपल्या मालकाचे दहा लाख रुपये चोरी करून पसार झालेल्या राजस्थान येथील रहिवाशी तसंच चालक म्हणून काम करणाऱ्या आरोपीला त्याच्या साथीदारासह मंगरुळ फाटा चांदवड येथून ताब्यात घेण्यात आलेला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक तर्फे ही कामगिरी करण्यात आलेली आहे. अकरा जूनला दुपारच्या दरम्यान दत्त मंदिर, मोटवाणी रोड, नाशिक रोड येथून फिर्यादी यांच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करणारा आरोपी जगतपाल बुधराम सिंग आणि त्याचे साथीदार सुशील भाट यांनी दहा लाख रुपये रोख रक्कम आणि मोटरसायकल चोरून नेल्याबाबत विनोद कंदोई यांनी तक्रार दिली होती आणि या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाणे इथे गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील आरोपीचा गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे शोध घेत असताना पोलीस हवालदार महेश साळुंखे आणि पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की चाळीसगाव येथून नाशिककडे चांदवड मार्गे मंगरूळ फाटा इथे हे आरोपी येणार आहेत. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना ही बातमी सांगण्यात आली. योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आणि त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, नितीन जगताप, राम बर्डे, अप्पा पानवड, चालक पोलीस हवालदार सुकाम पवार अशा यांच्या पथकानं मंगरूळ फाटा इथे सापळा रचून त्यांना पकडलं. विचारपूस केल्यानंतर त्याच्या साथीदारासह त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यांच्या ताब्यातून मोटरसायकल, दहा लाख रुपये रोख रकमेसह एकूण दहा लाख साठ हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि यापुढील कारवाई आता उपनगर पोलीस ठाणे यांच्यातर्फे करण्यात येते.
पुण्याच्या पोश कोंढवा भागातून एक खळबळजनक घटना समोर आली, जिथे एका तरुणानं डिलिव्हरी बॉयचा वेश परिधान करून एका महिलेच्या घरात घुसून तिच्यावर बलात्कार केलाय. ही घटना बुधवारी संध्याकाळच्या दरम्यान घडलेली आहे. कोंढवा येथील एका गृहनिर्माण सोसायटीमध्ये राहणारी पंचवीस वर्षीय महिला घरी एकटी असताना आरोपी तरुणानं कुरिअर डिलिव्हरी बॉय असल्याचा दावा करीत दरवाजा ठोठावला. महिलेनं पार्सल घेण्यास नकार दिल्यावर तरुणानं सही आवश्यक असल्याचं सांगितलं. दार थोडं उघडताच आरोपीनं महिलेच्या डोळ्यामध्ये काही जो स्प्रे आहे तो स्प्रे केला आणि त्यानंतर आरोपीनं जबरदस्तीनं घरात प्रवेश केला. पीडितेला बेशुद्ध केल्यानंतर तिच्यावर बलात्कार केला. शुद्धीवर आल्यानंतर महिलेनं ताबडतोब पोलिसांना याबाबत माहिती दिली. कोंढवा पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आणि पुढील तपास आता सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी वाडसांगवी इथं एका वकिलावर तिघांनी त्याच्या कार्यालयामध्ये शिरून प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात रामेश्वर बोराडे हे गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांनी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये शस्त्रधारी हल्लेखोराला कार्यालयाच्या आवारातच पोलीस येईपर्यंत पकडून ठेवलं होतं. हल्ल्याचा हा थरार कार्यालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. यावेळेस हल्लेखोरांना लाकडी दांडानं बदडून काढण्यात आलं. यावेळेस त्यांना त्या ठिकाणाहून पळ काढता आला. चाकूधारी हल्लेखोरांना बोराडे यांच्यासह मध्यस्थीला धावलेले कार्यालयातील टिळे नामक व्यक्तीच्या हातावर वार करून पळण्याच्या तयारीत होते. हल्लेखोराला बोराडे यांनी जमिनीवर ढकलून देत महिलेच्या मदतीनं रक्तबंबाळ अवस्थेत पकडून ठेवलं. तातडीनं पोलिसांना कॉल करून मदत मागितली. त्यानंतर आडगाव पोलीस काही क्षणातच तिथे पोहोचले. मानेवर आणि डोक्यावर मोठ्या चाकून वार केल्यामुळे जखमी झालेले बोराडे यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर यांच्यावर कारवाई करण्यात आली. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. जामठी येथील चिमकाबाई सखाराम महाजन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय येथील प्राचार्य मुख्याध्यापक के आर पाटील सर हे विद्यार्थी आणि पालक यांचे आवडते शिक्षक. चौदा जून एकोणीसशे नव्वद पासून जामठी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात नोकरी सुरू झाल्यापासून सलग पस्तीस वर्षे त्यांनी उत्कृष्ट अध्यापन सेवा दिली. एक ऑगस्ट दोन हजार अठरा पासून प्राचार्य पदाची त्यांनी त्यानंतर धुरा सांभाळली. शाळेचं उत्कृष्ट व्यवस्थापन, इंग्रजी विषयाचे अगदी सोपे आणि सुलभ पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिक्षण देणं, त्यांच्या अडचणी समस्या सोडवून देत, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांना चांगले संबंध ठेवून शिक्षणाचा दर्जा त्या वाढवण्यासाठी त्यांनी मदत केली.
सर, आपण या संस्थेमध्ये काम करत आहात, तर काय अनुभव आला तुम्हाला?
या संस्थेमध्ये मी जवळपास पस्तीस वर्षापासून सलग सेवा करत आहे. या संस्थेमध्ये काम आणि मला या परिसरामधून लोकांकडून, पालकांकडून, विद्यार्थ्यांकडून, संस्थेकडून, माझ्या सहकाऱ्यांकडून मला खूप प्रेम मिळालं. त्यामुळे या ठिकाणचे माझे अनुभव सर्व अतिशय सुखदायक, आनंददायक असे अनुभव आहेत.
सर, आता पुढचा प्रवास कसा असणार आहे आपला?
पुढचा प्रवास माझा असा आहे, खरं म्हणजे मी शिक्षकी हा माझा पिंड होता, त्याच्यामुळे परिसरामध्ये एक इंग्रजीचा आदर्श शिक्षक म्हणून मला नावलौकिक प्राप्त झाला. माझे असंख्य विद्यार्थी चांगल्या चांगल्या हुद्द्यांवर मोठमोठ्या ठिकाणी काम करत आहेत, त्याचा एक मनस्वी खूप आनंद वाटतो. आजपर्यंत मी अध्यापनाचं काम अतिशय चांगल्या प्रकारे मनापासून विद्यार्थ्यांसाठी केलं आणि आज मला असं वाटतं की मी जो शिक्षकी पेशा स्वीकारला त्याच्यामध्ये मी यशस्वी झालेलो आहे. याचा एक मला एक प्रकारचं आत्मिक समाधान वाटतं. आणि याच्यानंतरचा जीवन प्रवास असा आहे, मी आता सेवानिवृत्त झालेलो आहे, परंतु तरी माझं शिक्षकी पिंड किंवा अध्यापनाचा पिंड काही कमी झालेला नाही. मी मध्ये मध्ये या विद्यालयामध्ये येऊन विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाचं मार्गदर्शन करण्याचा माझा मानस आहे. तसं संस्थेने आणि माझ्या स्टाफने सुद्धा माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्या त्यांच्या अपेक्षेप्रमाणे मी या ठिकाणी येईल, विद्यार्थ्यांना माझ्याकडून शक्य होईल तेवढं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.